विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वसमावेशक शाळांची निर्मिती या पेपरांतर्गत समावेशक शिक्षणात शिक्षकाची भूमिका या मुद्द्यासंदर्भात आपण माहिती घेऊया. समावेशक शिक्षण प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्वांसाठी योग्य आणि दर्जेदार शिक्षण अपेक्षित आहे. समावेशित शिक्षणाच्या तत्वानुसार विशेष गरजा असणाऱ्या मुलांना नियमित शाळेमध्ये प्रवेश देणे बंधनकारक आहे. समावेशक शिक्षण प्रणाली बालकांची सामाजिक, मानसिक, वर्तनविषयक बाबींचा विचार न करता त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सहाय्यभूत ठरते. भिन्न बालकांना जीवन समृद्ध बनविण्यासाठी शिक्षकाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आता आपण समावेशक शिक्षण प्रक्रियेत शिक्षकाची भूमिका याविषयी आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम सर्वसमावेशक शिक्षणात शिक्षकाची भूमिका या यामध्ये आपण पहिला मुद्दा पाहणार आहोत, संप्रेषण. संप्रेषण म्हणजे संवादाची देवाणघेवाण. संप्रेषणाची प्रक्रिया ही द्विमार्गी असते. आपण केलेल्या क्रियेला अपेक्षित अशी प्रतिक्रिया आली की संवादाची देवाणघेवाण झाली असे आपण म्हणतो. संप्रेषणामध्ये संदेशाला अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते. समावेशक शिक्षणात बालकांना त्यांच्याच शारीरिक कमतरतेमुळे संवाद साधण्यात अडथळे निर्माण होतात. अशा वेळी विद्यार्थ्यांमधील कमतरता ओळखून त्यांच्याशी योग्य संवाद साधला जावा. यासाठी संवादातील विविध तंत्रे, पद्धती यांचा वापर वर्ग अध्यापनामध्ये करणे अपेक्षित ठरते. उदाहरणार्थ करपल्लवी, हाताच्या हालचालीद्वारे संवाद साधणे, बालकांच्या जोड्या करून संवाद साधायला प्रवृत्त करणे किंवा तंत्रज्ञानाचा वापर करून संवाद साधण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करणे. यानंतरचं शिक्षकाच्या भूमिकेमध्ये दुसरी भूमिका आहे मूल्य संवर्धनाची. शिक्षकाने समावेशक शिक्षण पद्धतीत विद्यार्थ्यांमध्ये मूल्यसंवर्धकाची भूमिका यशस्वीरित्या पार पाडणे शिक्षकाच्या आचारसंहितेमुळे अनिवार्य आहे. शिक्षकांच्या आचरणात नैतिक मूल्यांचे अधिष्ठान असेल तर चारित्र्यसंपन्न विद्यार्थी घडतील. केवळ भौतिक प्रगतीने जीवनातील सर्वच सुखसमाधान मिळविता येत नाही. म्हणूनच विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाबरोबर नैतिक मूल्यांची रुजवणूक व संवर्धन शिक्षकाला करावे लागते. शिक्षणाच्या माध्यमातून लोकशाहीला पोषक नागरिक निर्माण करण्यासाठी शिक्षकाला वैयक्तिक व सामाजिक मूल्यांचा विकास व संवर्धन करावे लागते. ही भूमिका बजावताना त्याला नित्यनूतन आधुनिक तंत्रज्ञानाच्या संशोधनाचा आधारही घ्यावा लागतो. यानंतर शिक्षक भूमिकेमध्ये तिसरी भूमिका आहे मानवी संबंध विकसित करणारा.
व्यक्तीचा विकास समाजातून होतो, तर समाज व्यक्तीच्या विकासाला पोषक वातावरण निर्माण करतो. प्रत्येक समाजाचा सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या समाजासाठी समाजवादी नागरिक निर्माण करून मानवी संबंधांना महत्त्व देणारा नागरिक घडविण्याचे कार्य शिक्षकाला करावे लागते. समाजामध्ये मानव मानवी संबंधी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून वृद्धिंगत करण्याची भूमिका शिक्षकाला पार पाडावी लागते. शिक्षण व समाज हे परस्परावलंबी असून शिक्षणामध्ये संस्कृतीची मूल्ये व परंपरा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित करावी लागतात. हे समजून घेऊन मानवी संबंध विकसित करण्याचे कार्य शिक्षकाला पार पाडावे लागते. यानंतरची पुढची भूमिका आहे वर्तनावरील नियंत्रण. समावेशक शिक्षण प्रक्रियेत बालकांच्या बरोबरच इतर सामान्य विद्यार्थ्यांचे अध्ययन सुरू असते. अशा वेळी या विद्यार्थ्याच्या वर्तनावर नियंत्रण ठेवण्यामध्ये शिक्षकाला महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडावी लागते. समावेशक वर्गात विशेष गरजा बालकांचा सामान्य बालकासोबत संवाद घडतो. अशा वेळी वर्गशिस्ती संदर्भात समस्या उद्भवू शकतात. विशेष बालकाच्या अनावश्यक वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी शिक्षकाला विकासात्मक दृष्टिकोन ठेवावा लागतो. या बालकाच्या वर्तन नियंत्रणासाठी स्वयंशिस्तीचा वापर करावा लागतो. विशेष बालकांना सकारात्मक प्रेरणा देऊन त्यांना अध्ययन प्रवृत्त केले जाऊ शकते. यानंतर शिक्षकाच्या भूमिकेमध्ये आपण पुढची भूमिका बघूया, व्यक्ती स्वातंत्र्याचा उपासक. प्रत्येक अध्ययनकर्ता हा महत्त्वपूर्ण व्यक्ती आहे. ही व्यक्तिमत्वाची संकल्पना शिक्षकाने कायम लक्षात ठेवावी. आजची शिक्षण पद्धती ही विद्यार्थी केंद्रित असल्याने प्रत्येक वयोगटातील विद्यार्थ्यांचे मानसशास्त्र लक्षात घेऊन शिक्षकाला अध्यापनाचे कार्य करावे लागते. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य असल्याने प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रथम व्यक्ती म्हणून आदर करून त्याच्या विकासाची विकासासाठी आवश्यक त्या कृती करताना प्रत्येक अध्ययनकर्त्याला सहभागी होण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. या प्रकारे शिक्षकाने व्यक्ती स्वातंत्र्याचा आदर करून त्याची उपासक बनण्याची भूमिका ही पूर्ण करणं गरजेचे आहे. यानंतर पुढची भूमिका आपण विचारात घेऊया, व्यवसाय मार्गदर्शक व समुपदेशक म्हणून. अध्यापनाबरोबरच शिक्षणातून मनुष्यबळ निर्माण व्हावे याकरिता शिक्षणाच्या प्रत्येक स्तरावर शिक्षकाला व्यवसाय मार्गदर्शक म्हणूनही महत्त्वपूर्ण भूमिका बजवावी लागते. विद्यार्थ्यांच्या क्षमता आणि अभिरुची लक्षात घेऊन त्यांना मार्गदर्शन करावे लागते. त्यांनी फावल्या वेळेचा सदुपयोग कसा करावा, कुमार अवस्थेतील अध्ययनार्थींनी पालकाशी कसे जुळवून घ्यावे या संदर्भात वैयक्तिक समुपदेशन करावे लागते.
यानंतरच्या पुढच्या भूमिकेचा विचार करूया की त्यांच्याकडे शिक्षकाकडे विविध ज्ञानसा शाखांकडे समन्वय साधणारा विशेषज्ञ म्हणून सुद्धा त्यांनी भूमिका पार पाडणं गरजेचं आहे. आता विविध स्तरावर शिक्षक म्हणून कार्य करताना त्याला विविध ज्ञानशाखामधील ज्ञानाचा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयोग करावा लागतो. या ज्ञानशाखामधील अद्ययावत ज्ञान ग्रहण करताना शिक्षकाच्या ज्ञानाचा आणि कौशल्याचा कस लागतो. या ज्ञानशाखामधील लिखित आणि अलिखित साहित्याचा वापर करून अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ बनविण्याचे कार्य शिक्षकाला करावे लागते. यानंतरची पुढची भूमिका आहे समाज परिवर्तनाची. शिक्षण हे सामाजिक विकास व परिवर्तनाचे साधन आहे. शिक्षणाची उद्दिष्टे ही राष्ट्राच्या गरजा लक्षात घेऊन ठरविली जातात. शिक्षणातून ही उद्दिष्टे प्रत्येक स्तरावर शिक्षकाला साध्य करावी लागतात. यासाठी प्रत्येक स्तरावर शिक्षकाची भूमिका महत्त्वपूर्ण ठरते. म्हणजेच समाज परिवर्तनाची जबाबदारी शिक्षकाला पेलावी लागते. यानंतर पुढची भूमिका आहे संशोधक म्हणून शिक्षकाची भूमिका. संशोधन ही ज्ञानाची जननी आहे. विविध समस्यांचे निराकरण संशोधनाद्वारे करता येते. शिक्षणाच्या विविध स्तरावर कार्य करताना उद्भवणाऱ्या समस्यांची उकल करण्यासाठी शिक्षक संशोधन कार्य हाती घेतात व शास्त्रीय पद्धतीने समस्यांचे समाधान करून घेतात. शिक्षकामधील संशोधन वृत्ती त्याला सर्जनशील कार्य करण्यास तसेच नवोपक्रम हाती घेण्यास प्रेरक ठरते. म्हणून शिक्षक कोणत्याही स्तरावर कार्य करणारा असो, त्याच्या ठिकाणी संशोधन वृत्ती ही आवश्यक आहे. यानंतरचा पुढचा मुद्दा आपण विचारात घेऊया. शिक्षकाच्या भूमिकेमध्ये उपचारात्मक अध्यापनकर्ता म्हणून सुद्धा शिक्षकाची भूमिका महत्त्वपूर्ण ठरते. अपेक्षित उद्दिष्टापर्यंत मजल मारू न शकलेल्या विद्यार्थ्यासाठी केले जाणारे अध्यापन म्हणजेच उपचारात्मक अध्यापन होय. एकाच वर्गात एकाच वयोगटाचे विद्यार्थी सारख्याच पद्धतीने अध्ययन करतील असे नाही. काही विद्यार्थी अभ्यासात अग्रेसर असतात तर काही तुलनेने मागे असतात. तुलनेने मागे पडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन मागासलेपणाचे निदान शिक्षकाला करावे लागते. यासाठी नैदानिक कसोट्या शिक्षकाच्या मदतीला येतात. या कसोट्याच्या आधारे निदान केल्यानंतर मूळ प्रवाहात आणण्यासाठी या मुलांना उपचारात्मक अध्यापन आवश्यक ठरते. उपचारात्मक अध्यापनासाठी शालेय वेळेव्यतिरिक्त वेळ देण्याची शिक्षकाची तयारी असावी लागते. यानंतर शिक्षक भूमिकेमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाचा पुरस्कर्ता असणारा शिक्षक असणं अपेक्षित आहे. एकविसावे शतक हे विज्ञान तंत्रज्ञानाचे आहे. यासाठी प्रथमतः शिक्षक वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंगीकार करणारा असला पाहिजे. राष्ट्र निर्माण करण्याचे साधन शिक्षण असल्यामुळे विकासात अडसर ठरणाऱ्या अंधश्रद्धांना वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या विचारधारेतून पायबंद करता येतो व विज्ञाननिष्ठा व कर्मफलावर शिक्षकाचा ठाम विश्वास असेल तरच तो मुलांमध्ये वस्तुनिष्ठ विचारसरणी निर्माण करू शकेल. यानंतरची पुढची भूमिका आहे लोकशाहीचा पुरस्कर्ता.
लोकांनी लोकांच्या आणि लोकांसाठी केलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य होय. लोकशाहीमध्ये जात, धर्म, पंथ, वर्ण, गरीब, श्रीमंत हा भेद केला जात नाही. भारतीय राज्यघटनेत नमूद केलेली समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता या तत्वांचा अंगीकार आपल्या देशाने केलेला आहे. लोकशाहीतील ही शाश्वत मूल्ये शिक्षणातून कोणत्याही स्तरावरील शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबविली पाहिजे. यानंतर पुढची भूमिका आपण विचारात घेऊया, वर्ग वातावरण. समावेशित शाळेत शिकणाऱ्या विशेष बालकांच्या क्षमतेबाबत शिक्षकास विश्वास असणे गरजेचे असते. यावरच समावेशित शिक्षणाची यशस्वीता अवलंबून असते. शिक्षकांना वर्गातील वातावरण सुरक्षित व अध्ययनपूर्वक ठेवावे लागते. विशेष गरजा असणाऱ्या बालकांना अध्ययनात सक्रिय ठेवायचे असेल तर त्यांचे सामान्य बालकाबरोबर वर्ग वातावरण सहकार्यशील असणे गरजेचे असते. यानंतरचा आहे अभ्यासक्रमपूरक साधन निर्मिती. समावेशित शाळेतील शिक्षक आपल्या वर्गातील विशेष बालकांचा विचार करून अभ्यासक्रमामध्ये आवश्यक ते बदल करू शकतात. या बदलांचे स्वरूप विद्यार्थ्यांना द्यायचे अध्ययन अनुभव या स्वरूपाचे असते. यात ध्वनिमुद्रित साहित्य तयार करणे, छोट्या स्वरूपात स्वाध्याय, पाठ्यघटकाचे सारांश लेखन, आलेखात्मक मांडणी, रंगांचा वापर केला जातो. अशा कृतीमुळे बालकांना आशयाचे आकलन करणे सुलभ जाते. यानंतरची भूमिका आहे व्यावसायिक विकास. समावेशित शिक्षकाला सेवांतर्गत प्रशिक्षणाच्या साह्याने आपले ज्ञान अद्ययावत करावे लागते. वैविध्यपूर्ण अध्यापन पद्धती, साधने, कौशल्ये, तंत्र यांची माहिती घेऊन त्याचा वापर दैनंदिन अध्ययन अध्यापनात करावा लागतो. यानंतरची भूमिका आहे सहकार्यात्मक दृष्टिकोन. समावेशित शिक्षणामध्ये सर्व तज्ज्ञ एकाच ध्येयाने प्रेरित होऊन कार्य करत असतात. सहकार्य म्हणजे ज्ञान, अनुभव व कौशल्ये यांची देवाणघेवाण होय. तसाच याचा समावेशक वर्गामध्ये केलेला यशस्वी वापर होय. यानंतरची भूमिका आहे सह अध्यापनाची. सह अध्यापन म्हणजे विशेष शिक्षक, तज्ज्ञ, सामान्य शिक्षक यांनी समावेशक वर्गामध्ये केलेले अध्यापन होय. एका विशिष्ट वर्गामध्ये मूल्यमापन साधनाच्या साह्याने दिग्दर्शन, निरीक्षण, समस्या निराकरण यासाठी सर्वजण एकत्र येतात. यामुळे विशेष गरजा असणाऱ्या बालकांच्या समस्या व त्यानुसार अध्ययन अनुभवाची निश्चिती करणे शक्य होते. यानंतरचं आहे वैयक्तिक मार्गदर्शन. समावेशक वर्गामध्ये अशीही काही विशेष गरजा असणारी बालके असतात ज्यांना काही विषय अथवा विषयातील काही पाठ्यघटक सामान्य मुलांबरोबर अध्ययन करणे शक्य होत नाही. अशा वेळी समावेशक शिक्षकाला त्या बालकाला वेगळ्या पद्धतीने सांगणे क्रमप्राप्त ठरते. सामान्य मुलांना वेगवेगळ्या कृती दिल्यानंतर शिक्षक विशेष गरजा असणाऱ्या बालकाला त्याच्या आकलन क्षमतेनुसार वैयक्तिक मार्गदर्शन करू शकतात. यानंतरची पुढची भूमिका आहे वर्गरचनेविषयी जाणीव.
समावेशक वर्गात वर्गरचना महत्त्वाची असते. यामध्ये या बालकांची बैठक व्यवस्था, साधनांची मांडणी, वायुवीजन व्यवस्था, प्रकाश व्यवस्था या बाबीचा शिक्षकाला विचार करावा लागतो. उदाहरणार्थ, दृष्टीदोष असणाऱ्या बालकाला फलकाच्या जवळ बसण्याची व्यवस्था करणे, गटचर्चा करताना वर्तुळाकार बाकांची रचना करणे, अपंग बालकासाठी रॅम्प आणि रेलिंगची सोय करणे या भौतिक रचनेचा फायदा बालकांना त्यांचे अध्ययन सुलभ होण्यासाठी होत असतो. समावेशक वर्गामध्ये सामान्य विद्यार्थ्याबरोबर विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवणे हा एक वेगळ्या प्रकारचा अनुभव असतो. समावेशक वर्गाच्या यशस्वीतेसाठी आवश्यक असणाऱ्या घटकामध्ये शिक्षकाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. शाळेमधील मानवी घटकांच्या परस्पर सहकार्यामुळे या वर्गाची जडणघडण अधिक प्रभावीपणे होण्यासाठी मदत होते. सामान्य शिक्षक आणि विशेष बालकामधील शिक्षक एकत्र येऊन या वर्गामध्ये अध्यापन करतात, त्यावेळी यशस्वीता अधिक वाढलेली असते. अशा विविध भूमिका बजावून प्रत्येक स्तरावरील शिक्षक प्रगल्भ राष्ट्र.